नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चाळीस गुणांसाठी आहे. सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण आहे. प्रश्न क्रमांक पहिला, सात शतक गुणुले दोन म्हणजेच सातशे गुणुले दोन चौदाशे उत्तर लिहायचं आहे. स केंद्रबिंदू असलेले वर्तुळ काढ व त्रिज्या दाखव. वर्तुळ काढून त्रिज्या दाखवायची आहे. संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हात लिहायची आहे, म्हणजेच इंग्लिशमध्ये अंक लिहायचे आहेत सिक्स फाईव्ह एट नाईन. ड घड्याळाच्या दोन काट्यात कोणता कोन आहे? व्हिडिओ फास्ट होत असेल तर व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित उदाहरणे पहा. प्रश्न क्रमांक दोन त्यातील अ, खालील संख्या विस्तारित रूपात लिहा. नऊ हजार सहाशे सत्तर, नऊ हजार अधिक सहाशे अधिक सत्तर अधिक शून्य. खालील संख्या चढत्या क्रमाने लिही. लहानांकडून मोठ्यांकडे संख्या लिहायच्या आहेत. क प्रश्न, लहान मोठी संख्या ठरवण्यासाठी योग्य चिन्हांचा वापर करायचा आहे. सहा हजार एक्क्याण्णव चार हजार सहाशे अठ्ठ्याण्णवपेक्षा मोठे आहे. बेरीज कर पाचशे अठ्ठेचाळीस अधिक नऊशे सत्तावन्न. वहीवरती उदाहरण लिहून व्यवस्थित बेरीज आणि वजाबाकी करायची आहे. दोन्हीही उदाहरणे एक एक गुणांसाठी आहेत. प्रश्न क्रमांक तीन अ, एका खुर्चीची किंमत सहाशे पन्नास रुपये, तर अशा चार खुर्चींची किंमत किती? सहाशे पन्नास गुणिले चार. ब दिलेल्या अंकाचा वापर करून तीन संख्या बनव व लिही. तीन हजार दोनशे शहात्तर, सात हजार तीनशे सव्वीस, सहा हजार दोनशे सदतीस याप्रमाणे तुम्ही कोणत्याही संख्या तयार करू शकता. क प्रश्न, खालील संख्या अक्षरात लिहायची आहे. आठ हजार अठ्ठ्याण्णव. ड प्रश्न, खालील बेरजा कर. आठ हजार आठशे पंचवीस अधिक चार हजार पाचशे तेवीस. दिलेल्या स्थानावर योग्य अंकांची मांडणी करायची आहे आणि बेरीज करायची आहे. दुसरं उदाहरण पहा, सात हजार पाचशे तेरा अधिक तीन हजार नऊशे पासष्ट. विद्यार्थ्यांनी अगोदर हे वहीमध्ये उदाहरण व्यवस्थित बॉक्स आखून लिहून घ्यायचं आहे आणि सोडवायचं आहे. प्रश्न क्रमांक चार अ, लहान व मोठी संख्या ठरव. लहान संख्या दोन हजार तीनशे एकवीस आणि मोठी संख्या पाच हजार तीनशे बारा. दिलेली संख्या अंकातली नऊ हजार सहाशे बारा. चार गुणिले पाच दशक, उत्तर दोनशे येणार आहे. खालील संख्या अंकात लिही. शतक किती आहेत? पाच दिलेले आहेत. दशक सात दिलेले आहेत आणि एकक चार दिलेले आहेत. पाचशे चौऱ्याहत्तर. ई प्रश्न, विस्तारित रूपावरून संख्या लिहा. चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक पाच, खालील संख्येतील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत लिहा. सातशे सातशे किंमत लिहायची आहे. ब प्रश्न, संख्या तयार कर व लिही. दोन हजार चोवीस उत्तर येणार आहे.
घड्याळात किती वाजले ते सांग. तीन वाजून चाळीस मिनिटे झालेली आहेत. ड प्रश्न, चौऱ्याऐंशी रुपयांची चार मित्रांना समान वाटणी करायची आहे. चौऱ्याऐंशी भागिले चार करायचं. ई प्रश्न, चौकटीत योग्य संख्या लिहा, चिन्ह लिहायचं आहे. पाच हजार सहाशे पस्तीस चार हजार पाचशे त्रेसष्टपेक्षा मोठे आहे. प्रश्न क्रमांक सहा, त्यातील अ दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न. ऑगस्ट महिन्यात एकूण किती दिवस आहेत? एकतीस दिवस आहेत. ऑगस्ट महिन्यात एकूण किती सोमवार आलेले आहेत? चार सोमवार आलेले आहेत. पंधरा ऑगस्ट कोणत्या वारी आहे? पंधरा ऑगस्टची तारीख पहा, शुक्रवारी आहे. शुक्रवार उत्तर लिहा. ब घड्याळात पाच वाजून तीस मिनिटांनी काट्याची स्थिती कशी असेल ते दाखव. इथे घड्याळ दिलेलं आहे, तास काटा आणि मिनिट काटा दाखवायचा आहे. खालील गुणाकार कर. सातशे एकोणीस गुणिले शहात्तर. लॅटिस मेथडने हा गुणाकार करायचा आहे. इथे बाजूला कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि उत्तर काढायचं आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.